ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जमिनी क्षारमुक्त करण्याचं काम उत्कृष्ट, तहसीलदार अनिलकुमार हेळकर. कवठेगुलंद येथील दोनशे पन्नास एकरावर मुख्य पाईपलाईन टाकण्याचा शुभारंभ. जमिनी क्षारपड बनल्यामुळे शेतकऱ्यांची आजची परिस्थिती बिकट बनली आहे. क्षारपड जमिनीमुळे उत्पादनात घट झाली आहे. त्यामुळे कसदार जमिनीचे महत्त्व शेतकऱ्यांनी समजून घ्यावे. उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या माध्यमातून जमिनी क्षारमुक्त करण्याचं काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं सुरू आहे. गणपतराव पाटील यांनी क्षारपड मुक्तीचा हा पॅटर्न तालुक्यात राबवावा आणि शेतकऱ्यांनीही या कार्याला सहकार्य करावं, असं आवाहन तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी केले आहे.
कवठेगुलंद येथील दोनशे पन्नास एकरावर मुख्य पाईपलाईन टाकण्याचा शुभारंभ तहसीलदार अनिलकुमार हेळकर, श्री दत्तचे चेअरमन गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. शेतकरी सहकारी क्षारपड जमीन सुधारणा सहकारी संस्था मर्यादित जाधवमळा कवठेगुलंदच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील म्हणाले, चाळीस ते पन्नास वर्षापासून ज्या जमिनी क्षारपड होत्या अशा जमिनींमध्ये क्षारपड मुक्तीचे काम झाल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फायदा झाला आहे. आज अत्यंत विचाराने आणि सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन संयुक्तिक पद्धतीने शेती करण्याची गरज आहे. लहान व मोठ्या शेतकऱ्यांनी विचार करून एकत्रित येऊन एकाच वेळी शेतीची सर्व कामे नियोजनबद्ध रीतीने करण्याचा प्रयत्न करावा, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. क्षारपड मुक्तीच्या कामामध्ये काम संपेपर्यंत मी तुमच्या सोबत असेन, अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. मुख्य शेती अधिकारी श्री शैल्य हेगाना यांनी दत्त कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या क्षारपड मुक्तीच्या दत्त पॅटर्नला केंद्र सरकारचे कॉपीराईट मिळालं आहे. या पॅटर्नमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन आलं असून या चळवळीमुळे आता हम रस्ता तयार झाला असल्याचे सांगितले. राजाराम रावण यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत व प्रास्ताविक अविनाश कदम यांनी तर सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केलं. आभार सरपंच प्रमिला जगताप यांनी मानले. यावेळी संचालक विश्वनाथ माने, भैयासाहेब पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, सचिव अशोक शिंदे, मंडल अधिकारी अमित कुमार पडळकर, माती परीक्षक ए एस पाटील, विजयकुमार गाताडे, सुभाष शहापुरे, बापूसो चौगले, प्रकाश जाधव, कॉन्ट्रॅक्टर सुदर्शन तकडे, सुहास मडिवाळ, नासर पठाण, गजानन चौगले, टिल्लू देसाई, अश्विनी पाटील, मुस्तक पटेल, समशुद्दीन पटेल, मल्लापा ऐनापुरे, शिवमूर्ती देशिंगे, अशोक पाटील, रावसाहेब पाटील, अशोक कदम, ऋषिराज शिंदे, अमोल महाडिक, निरंजन जाधव, अनिल कुमे, मनोज केटकाळे, बापगोंडा पाटील, बाळासो पाटील, रघुनाथ कुमे, सुरेश आंबी, रावसो गडगले, बंडू पाटील, मारुती गावडे, राजू पाटील, राजू मोरे, कुमार भेंडवडे, मोहन राजमारे, सुधीर पाटील, संघापा केटकाळे यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी शेडशाळ येथील महिलांनी सुरू केलेल्या देशी वाण बीज बँकेस भेट देऊन महिलांच्या उपक्रमांचं कौतुक केलं आणि शुभेच्छा दिल्या. बीज बँकेच्या महिलांनी सर्व मान्यवरांचा सत्कार करून बीज बँकेबद्दल सविस्तर माहिती दिली.
अत्यंत विचारानं शेती करण्याची गरज आहे, संयुक्तिकपणे विचार करण्याची गरज आहे. आता कारखाना चालवत असताना आमच्यासमोर अडचणी भरपूर यायला. ऊस तोडण्यासाठी जे फडकरे आहेत ते पुढं फडकरे मिळतील की नाही याची शंका आहे. म्हणून पुढच्या काळामध्ये सर्व अंगानं मशीनच ऊस तोडण्याची गरज राहणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी विचार करून आपला आपला भाग एकाच वेळा कशी लावण करता येईल, अर्धा एकर एकरवाला देखील एकत्र येऊन कशी लागण करता येईल, हे सर्वांचं प्लॅनिंग करून जाण्याची दृष्टी ठेवायला लागणार आहे. आम्ही कारखान्याच्या माध्यमातून काही दिवसानंतर हे प्रबोधन करण्याची दृष्टी आम्ही शेतकऱ्यांच्या समोर ठेवणार आहे. कारण आता इथून पुढं माणसं मिळणं मुश्किलच होणार आहे. सगळ्या अंगानं तुम्हाला मशीननं ऊस तोडणी करायला लागणार आहे, भरणी मशीननं करायला लागणार आहे, लागण देखील मशीननं करायला लागणार आहे. म्हणून तुम्हाला सगळ्या अंगानं विचार करून पुढची दृष्टी ठेवून आपली जमीन शाबूत ठेवून उत्पादन कसं वाढवता येईल ही बघण्याची दृष्टी ठेवायला पाहिजे. आणि कारखाना सातत्यानं तुम्हाला मार्गदर्शन करण्याची दृष्टी आम्ही ठेवू एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्हाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि हे काम पुरवसपर्यंत मी सातत्यानं तुमच्याबरोबर एवढं सांगतो आणि मी थांबतो. नमस्कार.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.